नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेंगदाण्याची चिक्की. ही फक्त दोन साहित्यापासून बनते, गूळ आणि शेंगदाणे. याच्यापासून झटपट अशी आपण आज चिक्की पाहणार आहोत. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला subscribe नक्की करा. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. साठी इथे मी 1 चमचा तूप घेतेय. आता आपला तूप चांगला वितळला की त्याच्यामध्ये इथे मी 1 वाटी गूळ किसून घेतलाय, काळा गूळ घेतलाय इथे मी, तो आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. गूळ आपला छान वितळू द्यायचा आहे. आता आपले हे जे गूळ आहे ते आपण पाण्यात घालून बघणार आहोत. आणि याची हे बघा अशा पद्धतीने अशी गोळी झाली पाहिजे. अशा पद्धतीने गोळा झाला तर आपला गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत. इथे मी 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, त्याचे साळी काढून घेतलेत, ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता आपलं शेंगदाणे वगैरे व्यवस्थित मिक्स करून झाले की आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे थोडंसं थंड होऊन देणार आहोत. पूर्ण थंड होऊन द्यायचं नाहीये. आता इथे मी एक स्टीलचं ताट घेतलंय, त्याला आपण तुपाचा हात लावून घेणार आहोत. आणि आपलं जे चिक्कीचं बॅटर आहे ते गरम गरम असतानाच थोडंसं याच्यावरती आपण घालून घेणार आहोत. ते थंड झाल्याच्या नंतर कट होणार नाही, त्यामुळे आपण हे गरम असतानाच हे कट करून घेणार आहोत. आता हे गरम असतानाच आपण याला चौकोनी शेप देणार आहोत. आता हे थोडं गरम असतानाच आपण लाटणीच्या साहाय्याने याला हलकं हलकं लाटून घेणार आहोत. आता आपली चिक्की जी लाटण्याच्या साहाय्याने आपण लाटून घेतली होती ती आता नॉर्मल टेम्परेचरला थोडी आलेली आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने याला कट मारून घेणार आहोत. सुरीच्या साहाय्याने आपण कट मारून आधीच ठेवायचे आणि मग ते पूर्ण थंड झाल्याच्या नंतर आपण ते फक्त काढून घ्यायचे.
आणि ही जी आपली चिक्की आहे ती आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत कडक होण्यासाठी. तर आपले कट मारून झाले की आपण ही फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपली चिक्की अशी तयार आहे. ही चिक्की मी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ती छानच कडक झालेली आहे. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा, खूप इझी आहे. आणि जर माझ्या video तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड subscribe नक्की subscribe करा. Thank you.